ठेवून ठेवून व्हायला लागलं मिसकडं, सुपाऱ्या काढतोय मी. भाऊ बोला की हो तुम्ही काहीतरी. हा
खीर खाल्ली त्यांनी मग मला झाले कलर प्रेम झाले.
<laughs> वाहून खीर खाल्ली परातभर, एवढी नाही एवढी वाटीभरच खाल्ली आणि जेवण नाही केलं का तर ऊन लय आहे आणि मला काय खायचं नाही.
पाणी पाणी लय व्हायला लागलं म्हणून खीर खाल्ली नसती.
माणसाला निव्वळ गार पाणी नव्हतं म्हणून जेवण केलं नाही. विषय तरी आहे का?
मग बरोबर आहे की आता उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याशिवाय काय आहे का? जेवण नसलं तर चालतं पण पाणी पाहिजे गार.
मला तर लागतं बाबा पाणी.
अहो पण अन्न महत्वाचं आहे की पोटाला.
काय आणायला करावं, पाणी त्याच्यापेक्षा महत्वाचं आहे.
आणाला दोन दिवस आणाला दोन दिवस थांबीन बाई मी, आठ नऊ दिवस थांबीन उपास नवरात्राचा करतो तसा, पण पाण्याचं नाही जमत मला.
हां पण पाणी जमायचं नाही. जेवण एवढं चिमणी जास्त, पाणी एवढं पितो बाबा, एवढं डबा भर. असला आहे खेळ, काय करायचं
आज आम्हाला वाटलं दाजी आज वजनी आणणार आहे तर म्हणून कमी जेवलो.
बघा. मला पार्टी मागते ती,
मोबाईल घेतला विशेष म्हणजे नाव आहे
काय करायचं? मोबाईलच पहिला खराब झाला, फुटला.
किती टोपांच्या खालचा
बंदच झाला फोन बी लागना आणि लावायला बी येणार.
ठीक आहे,
खर्च मी केला, हप्त्यावर मोबाईल घेणार मी, पैसे भरणार हप्त्याचं मी, आणि पार्टी का द्यायची तुम्हाला?
हम्म. हम्म. मग काय तुमचं म्हणणं आहे व्हय, आम्ही द्यावे पार्टी?
तुम्ही द्यायची असती. खर्च
तुम्ही आमच्या हातात तरी मोबाईल देताव का?
खर्च झालाय दाजीला.
बरोबर आहे की नवरदेव कधी होय
आता हे शूटिंग काढाय मोबाईल तुझ्याच हातात दिला की बघा मंडळी कसं म्हणणं आहे.
काढाय पुरता
हा
होय
दिला.
हा
बरोबर आहे. नवरदेव आहेर करत नाही,
हा ऐकलं का? नवरदेव करत नाही म्हणा. हळकुंड कशा टाकली
हळकुंडाचं निवडलीच नाही.
ह्याच्यात टाकावी का हळकुंड?
एवढे मोठे कशाला?
हो का, इकडे मिसकिडी यायला लागल्या त्या.
ओके इथं बरं नाही इकडं
ते हळकुंड काय होते, किडते ती लगेच. आणि
हळकुंड सेपरेट ठेवायला पाहिजे.
हळकुंड इकडेच ठेवायची. हळकुंड
इगडीच टाकायची हळकुंड, मिसकीड हो का? तुम्ही काय काढताय?
मी सुपारी बदाम
बदाम काढताय का? येस दर्शनच्या लग्नाचा बाजार झाला आहे का नाही?
हम्म. राहील का असं तोपर्यंत मिसकिड्यानं खाऊन. अहो ये दर्शनला लग्नाला गेल्यावर त्याला म्हणलं का नाही तुझ्या बी लग्नात असलंच बँड आणायचं. दर्शन लय लाचत होता काल.
त्यो
हा हसायचा ना होय म्हणायचं.
होय.
तिथं रथ होता रस्त्याला, म्हणलं तुझ्या लग्नात असला रथ आणू आपण दर्शनला.
हा
लगेच दर्शन हसायचं आणि होय म्हणायचं मान हलवून.
लय चाबर पोरग, त्याला काय कळतंय बघ की. आता गाडीवर पुढं गाडी जर एखादा बसलेला असला का माणूस आणि त्याने एका हाताने जर गाडी धरलेली असली तर मला काय सांगतो, हे का केली बघा फॅशन, केली बघा फॅशन, जायचं पडायचं आणि म्हणायचं बचाव बचाव बचाव, हे असं मला सांगतो या.
<laughs>
लय हुशार आहे.
मामावर गेले की.
बाप
मामावर गे.
बापवर गेले हुशारपणा लय.
आता कोणी बी सांगाल मंडळी, आता मामा हुशार आहे का त्याचा पप्पा हुशार आहे सांगा.
पप्पा हुशार आहे.
मामा हुशार आहे का नाही?
पप्पाचं डोकं म्हणजे कॅम्प्युटर आहे.
असं नुसतं माणसाला बरमातच मारते ती गोड बोलून.
कॅम्प्युटर डोकं आहे, लय हुशार आहे. सातवीच आहे पण शाळा झालेली,
काय काय आणि ह्यांची बारावी झाली, ह्यांची पंधरावी झाली.
पण काय उपयोग नाही आमचा.
हुशार माणसं आहे तुम्ही, झाडाने गवलो तुमच्यात.
काय करायचं,
सांभाळून घ्या रे बाबा.
दिसतं तसं नसतं. माणूस हुशार लय असतं,
अशी सगळी म्हणते ती, म्हणते ती का नाही?
नाही पण हाय बरं का, तुम्ही खरंच हुशार आहे.
लय हुशार आहे.
काय सांगते?
मोबाईल मधलं सुद्धा काय बी कशातलं बी कुठलं बी काय कळतं. फोटो डिलीट झालेला सुद्धा अजून कसं कळ कळलं.
ह्यांनी काय केलं, डिशची ती मोडली छत्री, तिकडची छत्री पडलेली उचलून आणली, त्याचं सामान निम ह्याला जोडलं आणि ह्याचं सामान तिकडं टाकून दिलं, निम निम करून जोडलं, डिश चालू केली.
हं.
मग किती डोकं चांगलं म्हणावं लागेल.
बघा किती डोकं उगाही नाहीतर इंजिनियर काय ते झालं असतं, शास्त्रज्ञासारखं इंजिनियर काहीतरी.
काय करायचं,
अजून रिमोटचा बी तसं दोन रिमोट होता, खराब झाला म्हणून ह्याचं सामान काढून त्याला बसवलं, त्याचं सामान दिलं फेकून. असं डोकं चालतं
गाडी बी उमीन कुठं बंद पडली का नाही ते ध्यानात बरोबर असतं, कसं चालू करायची, कसं काय करायचं. लय दिलंय लक्ष्मी आहे ना डोकं.
शिकावं लागतंय होय. काय करायचं
शाळेत नव्हतं काय हुशार, पण असं व्यावहारिक ज्ञान लय.
आता काय शाळेत राव मला सर न्यायला आलतं घरी, माहिती आहे का? माझं पण काय झालं माहिती आहे का, अं, मला म्हणजे शाळेत मला न्यायला यायची माणसं कार्यक्रमाला. सर कधी कुठलं म्हणलं नाही की जाऊ नको काय. सरनं बी म्हणायचं जावा अमक्या अमक्या तासापर्यंत माघारी या. सर सुद्धा लावायचं मला माहिती आहे का.
कार्यक्रमाला.
हो जावा म्हणायचं, अडवत नव्हतं. आणि पुन्हा यायचो मी दुपारनं जरी आलो का तरी शाळेत यायचो, टाका तेवढं सगळं ते असं व्हायचं. आवड होती शाळेची, पण आता ह्या यापात गुंतल्यामुळं मला काही शाळा शिकता आली नाही. आवड होती बरं का भरपूर शाळेची, पण शाळा कशामुळं शिकणं झालं नाही का तर कुठलंच होईना नाही.
तुमच्यात गुहे किडे गेले.
हे नियम देव देव बी होईना आणि शाळा बी होईना. लहानपणापासूनच म्हणजे
असू द्या, काहीतरी चांगलं आहे देवाच्या. नाहीतर आताच्या सारखी तुमच्या वयाची पोरं तंबाखू खा, गोवा खा, मावा खा, जुगार मटका, कुठे बी खेळ काय कर.
हाय मी बी खात असतो गपचूप.
पण देवाने तेवढं वळण लावलं नाही की
पलीकडे साहेब करत सांगितलं त्या भोंगळ्या.
कसं खात असता तुम्ही?
मी गपचूप खात असतो तंबाखू.
तरीच म्हणलं माव्याच्या पुड्या कशा काय दहा पंधरा आहे त्या खिशात.
खिशात गावल्या का नाही कपडा धुताना.
सांग ना का कुणाला ऐकते ती माझ्या पुढे गावलेल्या.
तुम्ही कोणाला म्हणला का नाही असं असं केलं किंवा असं खाल्लंय तरी सुद्धा विश्वास बसायचा नाही कोणाचा, माहिती आहे का? कारण मला चिरड आहे व्यसन म्हणजे. खरं बरं का मंडळी, ऐका आता महत्वाचा विषय. समाजामध्ये व्यसन, माणसाने व्यसन हे करूच नाही. आता जी करते ते आता मला म्हणते तुला काय करायचं, आम्ही तुझ्या पदरचं खातो का काय करतो का म्हणणार, ही ठरलेलं आहे का? तर आता रोजच्या कमेंटवर बघतो मी, एखादं चांगलं सांगितलं एखाद्याला पटत नाही. पण असं काय नाही भाऊ की ह्याच्यामध्ये हानी कोणाची आहे, स्वतःच्या शरीराचं नुकसान आहे. पैसे पैसे बी घालवायचे, वेळ बी घालवायची आणि नुकसान शरीराचं करून घ्यायचं.
ते लय मोठं शरीर हानी लय. देवानं दिलेली ही शरीर संपत्ती परत येणारच नाही.
आता आपण मावा गोवा खातो, बरोबर? खाल्ला म्हणजे सारखं काय करावं लागतं, थुकावं लागतं, बरोबर आहे का?
हम्म.
त्या थुकण्याच्या मार्फत तुमच्या शरीरातली किती लाळ वेस्ट जाते ह्याचा कधी विचार केला का? लाळ ही आपल्या पाचन तत्वाची मेन आहे पदार्थ, धातू बघा.
बघा ऐका किती हुशार आहे सातवी पास.
म्हणजे त्या लाळानं आपलं जेवण पचन होतंय, जठर व्यवस्थित राहतं. आणि तुम्ही सारखा पिचकारी हाणून सगळी बाहेर टाकून देताय. हाय का नाही डांगणांग बुकनांग होतंय का नाही लवकर?
सप्रेम भेट तुम्हाला. हा
Thank you. माझाच फोटो दिलाय बघा मला सप्रेम करड्यावरचा यशनं कातरलेला असेल तुमचा.
हम्म. तरण्यापणातला आहे ना फोटो.
हा
फॉरेनची पाटलीन तुमच्या संग फोटो काढलेला ते.
होय राव. नगरला गेलो तो कार्यक्रमाला. मंडळी ऐका, कार्यक्रम होता नगरला, फॉरेनची बाई होती एक, हिंदी सुद्धा नीट येत नव्हतं. तर आता आम्ही आभरण मी घातलेलं मग ड्रेस, आणि आमच्या हलग्या ही वाजवाय चालू होत्या, नाचाय चालू होतं. आली की आणि I have a dancing म्हणली. ए मी डान्स करू शकते का म्हणली. ए म्हणलं होय, why not, चला भिडा. आमच्या संग लागली नाचायला.
चला भिड.
हो मग नाचली आमच्या संग, फोटो काढलं, काय लय भारी वाटलं. पारंपरिक कला पोतराज तिला सुद्धा आवडलं. म्हणजे आता आपल्या देशातल्या लोकांना देव म्हणजे काय माहीत नाही, पारंपरिक कला म्हणजे काय ती माहीत नाही. आपल्यातली डायरेक्ट ठोकते ती काय अंधश्रद्धा, अंधश्रद्धा
आणि खरं म्हणलं तर तसं अंधश्रद्धा आणि श्रद्धा म्हणजे काय ती त्या माणसाला माहित बी नसतं.
नाही.
नुसतं म्हणते ते अंधश्रद्धा करू नका आणि काय करू नका.
आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आम्ही अंधश्रद्धा पसरवत नाही, आम्ही श्रद्धेतनं सगळ्या गोष्टी करतो. आता विषय दैविक शब्दिक माझं गेलेलं आहे, तर दैवाविषयी आता बोललेलो आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर काहीचं म्हणणं असतं की अंधश्रद्धा पसरवता, बरोबर आहे का? तर असं काय नाही, अंधश्रद्धा कधी मध्ये ती बंधू बाबा काहीतरी माणसाला आगाव सांगणं, त्याच्याकडून जास्त पैसे उकळणं, जे नाही तेच पैसे त्याच्याकडून काढणं, त्याला अंधश्रद्धा म्हणते ते.
आणि या कलियुगात सगळी फसवागिरी चालली आहे बरीचशी आहे ती.
हां, आम्ही कार्यक्रम करतो, कार्यक्रमामध्ये सुपारी घेतो, आमच्या कष्टाच्या सुपारी घेतो त्या पद्धतीनं.
आम्ही कष्ट करतो काहीतरी तिथं दिवसभर काम करतो, त्याचा आम्हाला मोबदला म्हणून घेतो, ते बी प्रमाणात असते कुठली गोष्ट.
हां, असं आहे. हो, प्रमाणात असते, प्रमाणाच्या बाहेर नसते त्या गोष्टी, असं असतं. तर मग चालायचं. नाव ठेवणं ही तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे ठेवणाऱ्यांचा. आणि एक you dollar म्हणून एक कमेंट येते सारखी, त्यांचं नाव काय नाही त्या चॅनलवरती, पण यू डॉ डॉलर अशी आहे. आणि एक गेमिंग नंबर वन, नाव सांगतो मी डायरेक्ट, कमेंटचं कुठल्या कधी नाव घेत नाही ती, पण मी सांगतो. तर कोण भाव असेल किंवा बहीण, भावानो बहिणीनो, तुम्हाला जर आमचा काय त्रास असेल तर तुम्ही व्हिडिओज बघू नका ना. आम्ही तुम्हाला येतो का आमचा व्हिडिओ बघत जावा, आमचे व्हिडिओ बघत जावा, उडो उडो डॉलर आमचे व्हिडिओ बघत जावा, गेमिंगवाले आमचे व्हिडिओ बघत जावा, व आमचं पोट भरायचं नाही तुमचे, असं होतं आहे काय. तर त्याच्यावरती प्रायव्हेट व्हिडिओ बनवणार होतो, पण जाऊ दे आता बोलत बोलत लक्षात आलं मग सांगून टाकलं. तर असं काय कर नका, नावं ठेवू नका. नावं ठेवलं आता आम्ही घाण आहे, तुम्ही आम्हाला नावं ठेवली, तुमच्यात आणि आमच्यात काय फरक, तुम्ही बी आमच्यातच मळा शिकलात, झालं का नाही तसं. तर मग माणूस पुढचं काय करतंय ते त्याच्या परीनं करत असतं, ते त्याचं काम असतं, ते त्याचा काहीतरी व्यवसाय असतो, बरोबर आहे का, किंवा त्याला ते करणं भागच असतंय म्हणून करतं. तर तुम्ही नावं ठेवता. आता आपल्या योगेश भाऊला कमेंट आली ती उगच करतोय, अमकच करतोय, लागलाय नाचायला आणि अमकच झालं आणि तसं वाऱ्याला नावं ठेवली, टिटवी उडती आणि कुठं काय झालं असलं म्हणते का देवाच्या माणसाला. तुम्ही जे
हो का, आम्ही देवी आम्ही देवाची सेवा करतोय, आम्ही काही कुणाला नावं ठेवत नाही, कुणाला काही वाईट बोलत नाही, किंवा आम्ही काही दारू जुगार मटका असलं व्यसन आम्हाला काही नाही, आम्ही काही वाईट तसलं आम्हाला नसल्यामुळं आम्हाला जरी नावं ठेवली किंवा काही जरी केलं तरी आम्ही देवाच्या चरणाजवळ आम्ही देवाची सेवा करणारच आहे, त्यात काही नाही होय.
बरोबर आहे की
ते आम्ही वाईट काय काय आमच्यात अवगुण काही नाहीत असं.
असू द्या, पण म्हणणाऱ्याच्या तोंडाला जसं जगाच्या तोंडाला हात लावायचं ना, असं म्हणणाऱ्याच्या तोंडाला ते मोबाईल झाकावा लागेल, तेव्हा तोंडाला हात लागेल का झाकू हे का हो डॉलर हे का लावू का हात तुमच्या तोंडाला.
डॉलर नाव मी कसलं ठेवलं या, उडो डॉलर का काय?
हा हा तसं नका एकमेक नाव रागाला जाऊ नका दादा, you dollar नाव माहीत नाही तुमचं, पण तशा कमेंट कर नका. कसं होतं माहीत आहे का, माणसाला चापट लावलेली आहे ना ती वळ जिरून जातो.
मला तर क मला तर शिवे दिले त्या दोन चार कमेंटला, कुणी दिले ते झाटून काय बी असले म्हणले ते.
पण बघा त्यांनी का हा बघा काय बोलणं झालं असलं, पण शाब्दिक छळ झाला ना माणसाच्या डोक्यावर परिणाम होतो.
आमच्या गावातली पोरं म्हणली मला योगेश योग्या कुणी म्हणत नाही, कुणी योगेश म्हणत नाही, सगळे योग्या मामा म्हणते ती. म्हणली ती कोण आहे हो, म्हणले ते तुम्हाला एक झाटू म्हणलाय असं काहीतरी.
हम्म
म्हणलं जाऊ द्या, काय असतं काय पाची बोटं सारखी असते ती का, काहीतरी मग असतं कोणीतरी नाव ठेवणार असते, कोण चांगलं म्हणणार असतं, पण आपल्यासारखे आपल्या चांगले म्हणणारे बरेच जण आहेत आपल्यासारखे. आणि त्यातले विशेष म्हणजे माझी श्रद्धा स्वामी समर्थावर, स्वामी समर्थातले लोक लईच आहेत आपल्यासाठी चांगले.
चला
आणि काय झालं माझ्या तर चॅनलला का नाही म्हणते ते म्हाता म्हातारीचं धावतो आणि पैसे कमवायसाठी हे करतो.
हम्म.
आता घरातलं धावलं तर म्हणते ते सारखं घरातलं काय धावतो. आता काल देवाला गेलेला पाहुण्याबरोबर गेलतो, त्यांनी गाडीवर गाडी केली ती बोलेरो, त्यांनी मला म्हणली चला योगेश भाऊ देवाला म्हणून गेलो.
ते बरं नाही आता. हां हां
तर मला म्हणली आता फिरायला सोकलाय काय जायला, आता कसं काय करावं मग सांगा,
म्हणजे माणसाला घरातलं बी दाखवायला पटत नाही, बाहेर गेलेलं बी पटत नाही आणि सारखं घरातलंच काय दाखवतात म्हणतात.
काय करावं तीच मग कळत नाही मला. आणि काय काय ताई दादा म्हणतात की दादा तुमच्या शेजारचा परिसर दाखवा आम्हाला.
हां चला आता काय
तर असू दे आता काय करायचं.
तेव्हा हे देवाला लागतं सामान. देवाला काय लागतं? काजळ, अत्तर, चमकी, सेंट, पावडर, तेल, ही देवासाठी वस्तू आहे त्या.
ते कशाला हात नाही काय हे सगळं एकातच टाकावं.
हां सगळं एका टाका, त्या पिसानं पुसून टाकावं फक्त.
काय पुसायचं त्यात नाही काय पुसायसारखं.
वास लय भारी यायला लागला.
हा ती आहे नाजमीन आहे,
सेंट आहे ना याच्यात जास्त, नाजमीनच्या सेंट आहे.
वास छान येतो नाजनी. तुम्हाला आवडतो का?
हो लाव का?
नाजमीचा वास लय मस्त येतो.
लावला. आणि कॉल व्हिडिओ लय भारी केलता हो आम्ही भाऊ.
हम्म.
येस दर्शनला काय आणलंय माहिती आहे का? स्विमिंग पूल आणलाय पोरांना. टी व्हीतलं बघते ती, नाही तीच मागते ती. रुसली होती दोन दिवस. येस दर्शन बी रुसली आणि येस दर्शनची आई बी रुसली होती माझ्यावर, रुसली होती.
हा, मला पवाय भेटायचं स्विमिंग पूल मध्ये.
तुम्ही आम्हाला काय जाणत नाही होन, तुम्हाला आमचं काय पटतच नाही ना कोण काय काय म्हणले मला.
वा.
जीवालाच लागले की माझ्या.
हम्म.
गेलो बारामतीला आणायला स्विमिंग पूल.
होय, बारामतीला जातो
कुठे लागला तुम्हाला?
हा जीवाला.
जीवाला.
कोणी कोणच्या जीवाला?
<laughs>
कुठं जीव आहे व?
कुठं जीव आहे दाखवा बरं.
आणि लग्नाला गेलतो बरं का परवा दिवशी लग्नाला बारामतीला. मग दिसलं येताना टँक आणाच म्हणलं चला आणला. काल व्हिडिओ मस्त केलता फुगवायचा आणि ह्याचा आणि पाणी सोडलं. आणि यूट्यूबचं बघा किती लक्ष आहे. काय डिस्प्लेन केला राव व्हिडिओ आमचा यूट्यूबनं. नको म्हणले असला व्हिडिओ टाकणार.
रिमूव्ह म्हणली ती.
हो लालच डायरेक्ट विरोधात होते ते.
कम्युनिटी गाईडलाईन गाईडलाईन्स मध्ये आलता व.
हां
धरा तुम्हाला अंगठी,
not children safety म्हणजे त्यांचं म्हणणं काय होतं,
हा.
हिरेची अंगठी. हा
नाही जोडवा आहे, सवासणीचं जोडवा आहे. त्यांचं व्हिडिओमध्ये काय होतं माहिती आहे का? Not children safety.
पाण्यात पवलेलं दाखवले होते व, त्याच्यात दोघं बी होते.
हां this is water tank, this is not children safety. हे टँक जे आहे ते लहान मुलांसाठी सेफ्टीचं नसल्यामुळं तुम्ही जे आमच्या यूट्यूबला टाकताय हां हां तर त्या यूट्यूबला आम्ही ह्या असल्या काही गोष्टी घेत नाही म्हणून त्याने टर्मिनेट करून टाकला व्हिडिओ.
युट्यूब
किती म्या मेहनत अर्धा तास फुकत होतो मी त्याला, पंपानं हवा भरत होतो, एवढी हवा बसली त्याच्यात.
मेहनतीनं फुगवून एवढा फुगवायला लय.
कुठं ठेवलाय का स्विमिंग पूल?
हाय किचन मध्ये उभा केलाय असं.
दाखव आपल्या फॅमिलीला एकदा असा नुसता दाखव.
एका ताईची कमेंट आली, म्हणजे योगेश भाऊला वाईट कमेंट केली त्यामुळे मला लय वाईट वाटलं.
हो का इथं उभा करून ठेवलाय बघा. ह्याच्यात दोघ जण बसायचे, दर्शन आणि यश.
बघितलं का कसला भारी आहे अहो स्विमिंग पूल. मला तर लय पटला होता
पटला होता म्हणजे व्हिडिओ आवडला होता असं म्हणायचं. पटला होता म्हणलं मला वाटलं
व्हिडिओ, पटला होता म्हणायचं का मला.
हे काय हो
स्विमिंग टँकर.
ते फेविक्विक आहे हो भाऊ, हाय का हो?
फेविकॉल फेविकॉल हाय हाय त्याच्यात बघा लागतोय परत
लावा
हाय हो.
उन्हानं काय
तोंडाला माझ्या, लय बडबड करतोय.
हां ही लाल सुपारी लागतील का आता सुपारी फोडायला ह्याला?
ही लाल सुपारीचं काहीच उपयोग नाही.
आहे का ना?
कोणाचे
हा
कोणाचे
योगेश भाऊची सुपारी फोडायला लागल आपल्याला.
आता मी काय म्हातारा झालो किंवा
हे मंडळी सांगा आता, कोण तर म्हणलं का योगेश भाऊला म्हातारा?
काय बी म्हणते ती मला, आणि कसं लग्न जमतं.
तसं ना का व भाऊ जीवाला लावून घेऊ.
माझ्या लय वाईट वाटलं हो, जीवाला लागलं माझ्या लय असं म्हणलेलं.
ह्या लाल सुपाऱ्या लागतात त्या सुपारी फोडायला लग्नाच्या टायमाला. ह्या काही असल्या
खरंच लागते ते का असले?
हां सुपारी फोडताना ही सुपारी आणि अशी नाही एका ह्याच्यात म्हणजे असं एका ठोक्यात सगळे फुटल्या पाहिजे त्या पाचही सुपाऱ्या
एका कुच्यात फोडावं लागतं ते सुपारी
आणि नाही फुटल्यावर काय करायचं मग?
असं असतं सगळे. पुन्हा मग फोडायचे अजून एकदा.
काय एक कुशात त्याचा आहे. मला वाटलं मग लग्न जमवायचं नाही काही, सुपाऱ्या सगळ्या फुटल्या तर बरं.
मग मन नाही ग तसं.
त्याला दगडू बी चांगला पसरून घ्यावं लागेल चपटा मग.
हा चपटा वरवट असतो खाली.
वरवंटा.
खाली पाटा असतो आणि वरून वरवट्याने ठोकता येते त्याला. चला तर मग मंडळी असंच आमचं काम चालू राहील. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ जर आवडत असेल तर घरपरपंचा या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भाऊ बोला की तुम्ही दोन शब्द काहीतरी फॅमिलीला.
आता किती वेळ झालं बोलतोय की
होय तुमचं म्हणणं.
अजून काय बोल. हे मध आहे का हो?
हो मध आहे तो.
एक्सपायर झाला का बघा. का उन्हानं बघ चिटकून बसला.
आंबाट आंबाट वास येतो मला.
हां संपलं त्याचं. ते देवासाठी मग ह्याच्यात काय गुळ असतो नुसता टाकलेला, पूर्ण मध नसतो ते.
काय करायचं ह्याला?
होय वा मध भेटत असेल की कुठं?
हां का हो
यशला खायचंय हो.
मोहळाच मिळते की पारदी एक ते
कोणाला?
होय होय
मोहळा.
बरं चला बाय.
Bye bye.